नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 25 एप्रिलच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. वक्फ कायद्यातील दुरुस्ती हा क्रांतिकारक निर्णय, खासदार धनंजय महाडिक. हिंदू समाजाच्या हितासाठी केंद्र सरकारची ऐतिहासिक पावले, सकल हिंदू समाजातर्फे महाडिक यांचा भव्य सत्कार. मनरेगा अंतर्गत जिल्ह्यात 50,000 जलतारा निर्माणाची मोहीम. भूजल पातळी वाढवण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा पुढाकार. प्रत्येक एकर शेतजमिनीत एक शोषखड्डा उभारण्याचं उद्दिष्ट. माजी आमदार असलो तरी विकास निधी कधीच कमी पडू देणार नाही, राजेश पाटील. बुगडीकट्टी येथे ग्रामपंचायत वास्तू, आरोग्य उपकेंद्र रस्ता आणि बसस्थानकाचं लोकार्पण. जनतेच्या विश्वासामुळेच प्रतिनिधित्वाची संधी मिळाली, भावनिक प्रतिपादन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे OSD Mangesh Chivate यांची बेळगावला धावती भेट. श्रीनगरमध्ये जखमी झालेल्या नागरिकांच्या उपचारासाठी तत्पर नियोजन. सीमाप्रश्न आणि वैद्यकीय सुविधांबाबत मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीशी चर्चा. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल स्कूलला अखिल भारतीय स्पर्धेत उपविजेतेपद. बंगलोर स्पर्धेत गोव्याच्या साऊथ युनायटेडकडून अंतिम फेरीत पराभव. 8 राज्यांच्या 16 संघांमध्ये दमदार कामगिरी करत गडहिंग्लज चमकले. काश्मीरमधील हिंदूंवरील हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती राजवट लागू करा, चंदगड तहसीलदार यांना निवेदन सादर. जिहादी अतिरेक्यांचा बिमोड करण्याची केंद्र सरकारकडे मागणी. नूल मंडलासाठी अरुण मोकाशी, नेसरी मंडलासाठी विजय गणपती पाटील यांची भाजप अध्यक्षपदी निवड. संघटना बळकटीसाठी नवे अध्यक्ष सकारात्मक ऊर्जा घेऊन तयार. चंदगड विधानसभा मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग. विल्यम शेक्सपियर यांच्या साहित्यातून जीवनाचं तत्वज्ञान उमगतं, डॉक्टर IR Jalali. Halkarni महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय इंग्रजी भाषा दिन उत्साहात साजरा. शेक्सपियर यांच्या जन्म आणि मृत्युदिनाचं औचित्य साधून विशेष कार्यक्रम. न्यू इंग्लिश स्कूलमध्ये मोफत लाठीकाठी शिबिराचं आयोजन. स्वरक्षण, शिस्त आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी उपयुक्त उपक्रम. विद्यार्थ्यांनी काठीसह सहभागी व्हावं, प्राचार्य RP Patil यांचं आवाहन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.